आणि नवी मुंबईत ही दृश्य पाहतोय, जरांगेंनी आता ध्वजारोहण केलेलं आहे. त्यांच्याबरोबर असंख्य मराठा बांधव आहेत. नवी मुंबईमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये सध्या मनोज जरांगे मराठा आंदोलन करते आणि त्यांच्याबरोबर असलेले हे लाखो मराठा बांधव. ध्वजारोहणानं आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. पहाटेच्या दरम्यान मनोज जरांगे या ठिकाणी पोहोचलेत.
अमृत नोनी Artho Plus ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ध्वजारोहण आणि ध्वजवंदन झालेलं आहे. मनोज जरांगे यांच्या हस्ते नवी मुंबईमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये ध्वजारोहण करण्यात आलंय आणि आता मनोज जरांगे शिष्टमंडळाबरोबर काही वेळामध्ये चर्चा करतील आणि ही भूमिका समाज बांधवांसमोर ते मांडतील. त्यामुळे आज मराठा आरक्षणाबाबत नेमकं काय होतंय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं, मराठा बांधवांचं, राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. हा तोडगा कशा प्रकारे निघतोय हे आपल्याला पाहायचंय. मनोज जरांगे आता वाशीमध्येच त्यांचं हे वादळ थांबतंय की ते मुंबईपर्यंत येत आहेत हे बघायचं आहे. मजल दरमजल करत अंतरवाली सराटीमधून जरांगेंचा हा मोर्चा निघाला. वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून नगर, पुणे, जालना, बीड असा करत नवी मुंबईमध्ये काल पहाटे दाखल झाला, आज पहाटे दाखल झाला आणि आता मुंबईमध्ये हा मोर्चा येणार का याकडे लक्ष आहे. माध्यमांबरोबर जरांगे आता बोलणार आहेत आणि ते शिष्टमंडळाबरोबर आता चर्चा करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवी मुंबईमध्ये दाखल झालेल्या लाखो मराठा बांधवांसाठी या ठिकाणी सोय देखील मराठा बांधवांनी केलेली आहे. मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया नेमकी आता काय आहे, आजच्या दिवसाचा त्यांचा कार्यक्रम कसा असणार आहे याबाबत काही वेळामध्ये स्पष्टता येईल.